हा पदार्थ बनवण्यासाठी खूप वेळा प्रयत्न केला पण हा काही मनासारखा कधीच झाला नाही. तर आज मी कंटाळून कंटाळून शॉर्टकट मारायचं ठरवलं आणि हा प्रयत्न माझा शेवटचा असेल असं सुद्धा म्हटले. आज जमला तर ठीक, नाही तर याला कधीच बनवणार नाही. एक स्टीमरचं भांडं घेऊन त्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. पाणी गरम होते तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप एवढं दही घेतलेलं आहे, दोन चमचे साखर घातली, अर्धा चमचा लिंबू सत्व, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि केटलीतली जी पळी असते त्या पळीने एक पळी इतकं तेल घातलं. त्यानंतर थोडंसं पाणी घालून लिंबू सत्व आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला मिक्सरमधून पल्स मोडवर याला फिरवून घ्यायचे, म्हणजे आपली साखर आणि लिंबू सत्व मिक्स होईल. त्यानंतर मार्केटमध्ये मिळणारे हे बेसन पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून वगैरे घेतले. दोन कप बेसन पिठासाठी एक कप एवढंच पाणी घालायचं आपल्याला, याच्यावर पाणी घालायचं नाही, म्हणजे आपलं जसं पाहिजे त्याच पद्धतीने आपल्याला ढोकळ्याचं पीठ बनवता येईल किंवा तयार होईल. जास्त पातळी झालं तरी आपला ढोकळा जास्त फुलला जात नाही आणि जास्त घट्ट झाला तरीसुद्धा आपला ढोकळा जाळीदार बनत नाही. तर अशा पद्धतीचीच आपल्याला बॅटर पाहिजे. तर अशा पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर तयार झाल्यानंतर साईडला ठेवायचं. त्यानंतर स्टीमरचं जे भांडं आहे किंवा ताट आहे त्याला तेल लावून थोडंसं ग्रीस करायचं, म्हणजे जेव्हा आपला ढोकळा बनला जातो तेव्हा अलगद आपला सुटला जातो तो आणि निघला जातो. तर अशा पद्धतीने ताटाला सुद्धा तेल लावून साईडला करून ठेवायचं. आणि त्यानंतर आपल्याला जे इनोचं पॅकेट आहे, जेव्हा आपल्याला ढोकळा ताटामध्ये टाकायचं त्याच टायमिंगला आपल्याला इनोचं पॅकेट टाकायचं. इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं इनोवर पाणी घालायचं, म्हणजे आपला इनो ॲक्टिव्ह होतो. आणि मिक्सरचं भांडं लावून त्याला सुद्धा आपल्याला एक मिनिटभरासाठी फिरवायचं, म्हणजे इनो ॲक्टिव्ह झालेला असतो तो पूर्ण पिठामध्ये ॲक्टिव्ह होतो आणि असं पीठ फुललं जातं. आता हे फिरवल्यानंतर लगेच आपल्याला तेल लावलेल्या ताटामध्ये हे बॅटर घालायचं आणि सगळं आपल्याला हे बॅटर जेवढं मावेल तेवढं घाला. तुमच्याकडे ताट नसेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा पाणी ठेवून किंवा मीठ घालून मीठ टाकून त्यावर एखादं स्टँड ठेवून तुम्ही कोणत्याही पातेल्यात, डब्यात किंवा ताटामध्ये तुम्ही हे ढोकळा तयार करू शकता, सहज बनला जातो. आता याच्यामधली हवा निघण्यासाठी थोडंसं मी याला किचनवरच थोडंसं एकदा दोनदा आपटून घेतलेलं आहे. आणि जे आपण स्टीमरचं भांडं ठेवलं होतं त्यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्येच हे ताट ठेवून वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपल्याला ढोकळा छान वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने वीस ते पंचवीस मिनिटं झाले, गॅस बंद केला आणि आता आपला ढोकळा तयार झाला की नाही बघूया. तर आपला ढोकळा एकदम छान मस्त फुललेला आहे आणि तोही पहिल्यांदाच माझा हा ढोकळा फुललेला आहे. आता ढोकळा आपला शिजलाय की नाही ते चेक करण्यासाठी एक सुरी घेऊन ढोकळ्यामध्ये रोवून बघायची. जर सुरीला जर पीठ लागत नसेल तर म्हणायचं आपला ढोकळा एकदम तयार झालेला आहे. ताटामध्ये घेतलेला ढोकळा बघा जवळून सुद्धा एकदम छान दिसायला दिसतोय आणि त्याच्यामध्ये बबल्स आलेले आहेत, म्हणजे जाळीदार झालाच असणार. आता ताटातला ढोकळा आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी हे ताट असं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि जेव्हा ताट थंड होईल त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये मिळणारा ढोकळा जसा असतो तशाच पद्धतीने आपल्याला याला कट करून घ्यायचे, म्हणजे चौकोनी कट करून घ्यायचे.
ढोकळा निघताना तर अलगद निघेल, कारण आपण ताटाला सुद्धा तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे पटकन निघतो. आणि आता हा ढोकळा मी पुन्हा पुन्हा सुद्धा बनवू शकते, एवढा छान मनासारखा ढोकळा तयार झालेला आहे. मार्केटसारखा नाही पण खाण्यासारखा सारखा तरी झाला आहे एवढं मात्र नक्की आहे. इथे तुम्ही बघू शकता, एक पीस दाखवते तुम्हाला, एकदम मऊ लुसलुशीत, त्याला दाबला तरी आहे त्याच पोझिशनमध्ये येतोय, म्हणजे आपला ढोकळा एकदम छान पद्धतीने तयार झालेला आहे. आता ह्याचा तुम्हाला एक पीस सुद्धा मधून तोडून दाखवते, जाळीदार आपला ढोकळा तयार झालाय. आता ढोकळ्यामध्ये लागणारा तडका बनवूया. त्यासाठी मी गॅस चालू करून तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये दोन पळ्या इतकं तेल घातलं. तेल कडकडून गरम झाले की त्यामध्ये भरपूर अशी मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या बारीक कट करून त्याला कट मारून घालायची. त्यानंतर त्याचमध्ये आपल्याला कढीपत्ता आणि अर्धा चमचा हिंग घालायचं. आता इथं पाणी घालताना आपल्याला गॅस बंद करायचा, म्हणजे तेल गॅसवर उडून जाळ बाहेर पडत नाही. आणि एक ग्लासभर पाणी घालून त्यामध्ये दोन चमचे किंवा आवडीनुसार साखर घालायची, म्हणजे याची आंबट गोड तिखट अशी चव येते. आता हे पाणी गॅस पुन्हा चालू करून पूर्ण साखर विरघळून घ्यायची. त्यानंतर गरम गरम तडका जो असतो आंबट गोड तिखट पाण्याचा, तो आपल्याला या ढोकळ्यावर छान असा पसरवून टाकायचा आहे, म्हणजे पूर्ण पाणी हे ढोकळा शोषून घेतं आणि आंबट गोड तिखट अशी ढोकळ्याला छान चव येते. यामध्ये तुमच्याकडे खोबऱ्याचा किस असेल तर तो आणि कोथिंबीर भुरभुरायची, मस्त ढोकळा तयार.